अ, नमस्कार मित्रांनो, जसं मी काल ग्रुपला सांगितलं होतं किंवा सकाळी पण एकदा सांगितलं होतं की तुमची DMER ची एक्झाम ही वीस सप्टेंबरच्या आसपास येऊ शकते. तर तुम्हाला लक्षात ठेवा, अधिकृत DMER कडून शेड्यूल आलेलं आहे, लक्षात ठेवा. तीन सत्रांमध्ये परीक्षा होणार आहे, तीन शिफ्टमध्ये, अठरा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबरच्या दरम्यान. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की आपली जी फार्मसीची एक्झाम आहे तर लक्षात ठेवा, परीक्षेचं ठिकाण, दिनांक, वेळ हे लक्षात ठेवा तुमच्या हॉल तिकीटवरती लवकरच अवेलेबल होऊन जाईल, तुम्हाला लक्षात ठेवा. तर आता लक्षात ठेवा, आपण DMER साठी लक्षात ठेवा हे जे वेळापत्रक आले तर आता लक्षात ठेवा, व्यवस्थित प्लॅन करा. ज्यांचा अभ्यास झालाय त्यांनी फक्त आता रिव्हिजन आणि टेस्ट सिरीज फक्त सोडवायचा प्रयत्न करा. आणि ज्यांनी अजून पण ज्यांना टेक्निकलसाठी अडचण येते तर Maharashtra Pharmacy कडून लक्षात ठेवा, DMER साठी लक्षात ठेवा आपण बॅच घेतली होती, रेकॉर्डेड बॅच आहे अवेलेबल, सगळं त्याच्यामध्ये आहे लक्षात ठेवा. रेकॉर्डेड लेक्चर आहेत सगळे ॲज पर टीसीएसच्या पॅटर्ननुसार. तुम्ही लक्षात ठेवा, जर ठरवलं तर ते अभ्यास तुम्ही लक्षात ठेवा पुढच्या वीस दिवसातच कंप्लीट करू शकता. त्याच्यामध्ये टीसीएस पॅटर्ननुसार जेवढं परीक्षेला गरजेचं आहे तेवढंच आपण लक्षात ठेवा, नोट्स आहेत, लेक्चर आहेत, हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे, इन्क्लुडिंग आहे. प्लस त्याच्यामध्ये लक्षात ठेवा पंचवीस टेस्ट सिरीज पण दिलेल्या आहेत ह्याच कोर्समध्ये. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी लक्षात ठेवा Maharashtra Pharmacy तुम्ही ॲप डाउनलोड करा. आणि जर कोणालाही जर बॅच जॉईन करायची नसेल तर त्यांच्यासाठी लक्षात ठेवा मित्रांनो, आपलं DMER ची टेस्ट सिरीज आहे शंभर टक्के जशी टीसीएस सेंटरला परीक्षा होणार आहे तशीच तुमची ते त्या परीक्षेच्या पद्धतीनेच आपण टेस्ट सिरीज बनवलेलं आहे. त्याच्यासाठी लक्षात ठेवा Maharashtra Pharmacy app download करा, त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज फोल्डरमध्ये जा आणि हा जो काही आपला आहे ज्या पद्धतीने टाइम बाउंड आहे, पाच टप्प्यामध्ये परीक्षा होणार आहे, म्हणजे उदाहरणार्थ A B C D E असे आहे, टोटल ए ते ई पर्यंत असे पाच सेट असणार आहेत. त्याच्यामध्ये लक्षात ठेवा अठरा मिनिटासाठी वीस प्रश्न असणार आहेत, तर ते प्रॉपरली लक्षात ठेवा, जसं टीसीएस आपल्याला पॅटर्न दिलेला आहे त्याच पद्धतीने लक्षात ठेवा हे टेस्ट सिरीज आपण केलेलं आहे. हे सेपरेट टेस्ट सिरीजचं लक्षात ठेवा ऑप्शन आहे, जर तुम्हाला ती घ्यायची असेल तर घेऊ शकता किंवा तो कोर्स घ्यायचा असेल तर त्या कोर्समध्ये पण तुम्हाला टेस्ट सिरीज पंचवीस भेटणार आहेत. ह्याच्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा डेमो टेस्ट सिरीज आहे ती बघून बघून घेऊ शकता. त्याच पद्धतीनं अनेक जणांना माहित नाही की आपण ड्रग इन्स्पेक्टरसाठी सुद्धा बॅच राबवत आहे. सध्या आपण लक्षात ठेवा, सध्या म्हणजे कालच आपण ऍडमिशन ह्याचे थांबवले गेलेले आहेत, कारण आपल्याला जो काही महाराष्ट्रात उदंड प्रतिसाद मिळालेला आहे त्याच्यामुळे आपण थांबवलेला. आणि दुसरं रिझन म्हणजे ज्यांनी ऍडमिशन घेतलंय मला त्यांच्यासाठी वेळ द्यायचा आहे. आपण ही बॅच लक्षात ठेवा आदरणीय बी एस कुचेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवत आहे. आपल्यासोबत लक्षात ठेवा असिस्टंट कमिशनर खडतरे सर, ज्यांचं फॉरेन्सिक फार्मसी पुस्तक आहे कुचेकर सर आणि खडतरे सरांचं, सर असिस्टंट कमिशनर तीस वर्ष पस्तीस वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे. ते लक्षात ठेवा रेग्युलेटरी अफेअरचा सगळा पार्ट याच्यामध्ये क्लिअर कव्हर करणार आहे. आपला लक्षात ठेवा ज्युरिस्प्रुडन्स आणि बायोकेमिस्ट्रीचा सिलेबस कंप्लीट झालेला आहे, बाकीचे कोलॉजी आणि केमिस्ट्रीचा सिलेबस चालू झालेला आहे. जर ज्यांना बॅच जॉईन करायचं आहे त्यांनी जॉईन करा. तुर्तास सध्या आपले ऍडमिशन, तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर हा जो खाली नंबर दिलेला आहे double nine double nine two three eight zero double four seven three याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. Maharashtra Pharmacy app download करा. तुम्हाला अजून अधिकृत जर माहिती हव्या असतील, जे काय आपण परीक्षेच्या अगोदर ज्या काय आपल्याला एक्झॅक्टली माहिती असेल माहिती हवी असेल तर मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा Maharashtra Pharmacyचा टेलिग्राम ग्रुपला लक्षात ठेवा, तुम्ही जॉईन व्हा आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या लिंकवरून जॉईन व्हा. धन्यवाद आणि तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.